भीषण अपघात, प्राणांवर बेतली क्षणाची चूक. अकोल्याच्या मोठ्या उमरी परिसरात रविवारी रात्री एका 407 वाहन आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात होऊन दोन युवक गंभीर जखमी झालेत. हा अपघात इतका जोरदार होता की संपूर्ण परिसरात क्षणभर गोंधळ उडाला आणि सगळं हे एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. नेमकं काय घडलं, कोण आहेत हे युवक, बघूया सविस्तर रिपोर्ट. अकोल्यातील मोठ्या उमरी परिसरात रविवारी रात्री एक धक्कादायक अपघात घडलाय. शिवमंदिराजवळ श्री संत गुलाबबाबा बँड पार्टीची 407 गाडी क्रमांक MH 30 L 2093 ही कार्यक्रम आटपून टॉवर चौकाच्या दिशेने जात होती. यावेळी समोरून भरधाव वेगाने येणारी एक दुचाकी MH 28 AH 5826 ही समोरून येणाऱ्या 407 वाहनावर आदळली. या भीषण धडकेत दुचाकीवरील दोघे युवक प्रवीण वानखडे आणि आनंद जंजाळ हे गंभीर जखमी झालेत. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखून तात्काळ मदत केली आहे. दोघांना तत्काळ जवळील ओझोन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलविण्यात आलेत. विशेष म्हणजे हा संपूर्ण अपघात जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचे फुटेज पोलिसांकडे सोपविले गेले आहेत. या घटनेची नोंद सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. अपघात नेमका कशामुळे झाला, कोणती बाजू चुकीची होती आणि युवकाचा जीव वाचतो का, हे आता येणाऱ्या तपासातून स्पष्ट होणार आहे. या अपघाताने पुन्हा एकदा अधोरेखित केलंय की रस्त्यावर क्षणाची चूक ही आयुष्यभरच्या वेदनेचं कारण ठरू शकते. पोलीस तपास सुरू आहे. वाहन चालवत असताना गती आणि जबाबदारी दोन्ही अत्यंत महत्वाची आहेत.